कंडक्टर ज्ञानेश्वर जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. कृपया त्यांनी व्यासपीठावर हजर राहायचंय. सन्माननीय ज्ञानेश्वर जाधव साहेब, कृपया आपण व्यासपीठावर यायचं आहे. क्रीडांगण नंबर एक वर जय भवानी वाशी पेन विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा. दोन्ही गावांची नावं सेम असली तरी तालुके वेगळे आहेत. जय भवानी वाशी पेन विरुद्ध श्री गणेश वाशी रोहा यांच्यामध्ये क्रीडांगण नंबर एक वर सामन्याला सुरुवात होत आहे.
हॅलो चेक. चला, धाबीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध उल्हास क्रीडा मंडळ अंबोले पहिल्या फेरीचा शेवटचा सामना मैदान क्रमांक दोन वर होईल. तर मैदान क्रमांक एक वरती दुसऱ्या फेरीचा होणारा पहिला सामना असेल श्री बल्लाळेश्वर पाली विरुद्ध जय हनुमान आसरे नवघर. आपल्याकरिता पहिला पुकार मैदान क्रमांक एक, दुसऱ्या फेरीचा पहिला सामना बल्लाळेश्वर पाली जय हनुमान आसरे नवघर. तदनंतर मी आदरणीय घनश्यामजी कराळे आपल्याला विनंती करतो, आपण या स्पर्धेविषयी दोन शब्द मनोगत व्यक्त करायचा आहे. आदरणीय घनश्यामजी कराळे.
खरं म्हणजे प्रथमच आजी माजी सैनिक या देशाचे ज्या सीमेवरती तुमच्या आमचे रक्षण करणारे फौजी आहेत.
कोणतं चॅनल? हा, pen kabaddi.
रोहा तालुका रायगड जिल्हा असोसिएशनच्या बऱ्याच ठिकाणी kabaddi च्या स्पर्धा होत असतात, परंतु ही स्पर्धा आगळी वेगळी आणि अत्यंत सुंदर स्पर्धा या ठिकाणी सुधागड तालुक्यातील सर्व आजी माजी सैनिकांच्या मार्गदर्शनातून खेळली जात आहे. मित्रांनो, प्रेरणा अगर शहीदों से हम ना लेंगे तो आज़ादी ढलती हुई सांझ जाएंगी, और वीरों की पूजा हम ना करेंगे तो सच मानो वीरता बांझ हो जाएगी. क्योंकि कायर और वीर दोनों भी जिंदगी से प्यार करते हैं. कायर अपनी जिंदगी जीने के लिए आगे की तरफ बढ़ता है और वीर अपने साथ साथ दूसरों की जिंदगी बचाने के लिए आगे की तरफ बढ़ता है. मित्रांनो, हे वीरांच्या मुळेच तुम्ही आम्ही ह्या भारत देशामध्ये सुरक्षित आहोत आणि ह्या वीरांच्या अत्यंत चांगल्या मार्गदर्शनाने kabaddi च्या सामने स्पर्धा पार पडली जात आहे. या स्पर्धेसाठी माझे मित्र संदीप देसाई यांनी आम्हाला आमंत्रण केलं आणि ही आगली वेगळी स्पर्धा आवर्जून तुम्ही पाहायला या म्हणून आम्ही या ठिकाणी kabaddi पाहण्यासाठी आलो. रायगड जिल्ह्यामध्ये आलेल्या सर्व संघांना एक विनंती आहे की अत्यंत उत्तम आणि शांतताप्रिय आपला खेळ दाखवून या स्पर्धेची शोभा वाढवावी, एवढेच मी या स्पर्धेच्या निमित्ताने मनोगत व्यक्त करतो.
धन्यवाद कराळे साहेब. अत्यंत मोजक्या परंतु समर्पक शब्दात आपण आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आमच्या फौजी बांधवांचा हौसला तर वाढवलात आणि खेळाडूंचा सुद्धा आपण आत्मविश्वास दुगुणित केला. धन्यवाद, आपण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. मित्रांनो, हे व्यासपीठ खेळाडूंसाठी आहे आणि हे व्यासपीठ खेळासाठी समर्पण भावनेने जे प्रयत्न करत आहेत अशा सर्व व्यक्तिमत्वांसाठी आहे. आपण संध्याकाळच्या सत्रापासून पाहतोय की या ठिकाणी फक्त खेळत नाही तर सामाजिक क्षेत्रातल्या वेगवेगळ्या गुणवंत व्यक्तिमत्वांचा या ठिकाणी फौजी बांधवांनी सन्मान केलेला आहे. सुधागडकांना मिळतोय आणि हे चित्र खूपच kabaddi च्या खेळाच्या प्रगतीसाठी आशादायी असं आपल्याला म्हणावं लागेल. या ठिकाणी रायगड जिल्हा kabaddi असोसिएशनच्या वेगवेगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलं. या ठिकाणच्या प्रेक्षकांना, खेळाडूंना त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ हा सर्वच खेळाडूंना आणि खेळासाठी झटणाऱ्या व्यक्तिमत्वांना होणार आहे. या ठिकाणी कराळे साहेबांनी संदीप भाई सुधागड तालुक्यातल्या गुणवंत हरहुन्नरी खेळाडूंना पुढे नेण्यामध्ये त्यांचा वाटा खूप महत्वाचा आहे आणि सुधागडवासी नेहमीच त्यांचे ऋणी राहतील.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज यांना वंदन करतो आणि आज वंदन करतो त्या इथे सर्व जे फौजी आजी माजी आहेत त्यांना. मित्रांनो, खरा आपण त्यांचा सत्कार करायला पाहिजे, खरा त्यांना आपण बोलून त्यांचा यथोचित सन्मान करायला पाहिजे, परंतु त्यांनी आज हे kabaddi स्पर्धा ठेवून अनेक मान्यवरांना बोलवून त्यांचा इथं सत्कार केलेला आहे. माझा सुद्धा सत्कार झाला. मगाशी सांगितलं का आमचे मित्र संदीपजी देसाई यांना आम्हा यांनी आम्हाला आमंत्रण केलं आणि ही स्पर्धा बघण्यासाठी आवर्जून या असं आम्हाला सांगितलं, म्हणून आम्ही आज इथे उपस्थित राहिलो. मित्रांनो, नुकताच आपण बघितला जे आपला पुलवामा हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये फक्त आणि फक्त हिंदू है क्या, तुम हिंदू है क्या अशा बोलून आपल्या यांना गोळ्या मारल्या आणि त्याचाच बदला म्हणून जो ऑपरेशन आपल्या पंतप्रधानांनी राबवला तो म्हणजे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर सगळ्यांनाच माहिती आहे. मित्रांनो, ते तिथे आहेत म्हणून आपण इथे आहोत हे लक्षात घ्या. कारण जर आपले फौजी जर त्या सीमे रेषेवर नाहीत तर आपण इथे नाहीत.
हे लक्षात घ्या, कारण त्यांच्यामुळेच आपण आहोत. आपण इथे सर्वत्र आनंद लुटतो, परंतु त्या लोकांना फॅमिलीचा सुद्धा आनंद घेता येत नाही. सहा सहा महिने कुठे करतायत, प्लीज खाली बसा, ते तुम्ही ऐकला पाहिजे, कारण त्यांचा एक कमांड आहे. त्यांची ती कमांड जशी सीमारक्षक असते तशी इथे सुद्धा आपण त्यांचा आदर मानला पाहिजे. आपल्या ते विनंती करतायत तर विनंतीला त्यांच्या मान देऊन आपण सुद्धा समोरच्या प्रेक्षकांनी खाली बसायचं आहे, कारण पाठच्या प्रेक्षकांना माझे मान्यवर त्यांना दिसत नाहीत. मित्रांनो, ही स्पर्धा अतिशय उत्तम प्रमाणे चालू आहे. तशीच मी सगळ्यांना खेळाडूंना विनंती करतो, आपण ही स्पर्धा अशीच शेवटपर्यंत चालवावी. आणि या सर्व फौजींचा म्हणजे मला समजलं का ह्या तालुक्यामध्ये मला वाटतं एटी फोर आजी माजी म्हणजे चौऱ्याऐंशी आजी माजी सैनिक आहेत. खरोखरच अतिशय जबरदस्त असा या लोकांचा आपल्या देशासाठी ते कर्तव्य बजावत आहेत आणि काही कर्तव्य बजावून इथे आलेले सुद्धा आहेत. या सर्वांचं मी परत एकदा रोहा तालुका kabaddi असोसिएशन.
स्पर्धक मंडळी आणि फार मोठ्या संख्येने येथे उपस्थित असलेले सर्व प्रेक्षक आणि यूट्यूब लाईव्ह टेलिकास्टच्या माध्यमातून या kabaddi सामन्यांचा आस्वाद घेणारे सर्व क्रीडा रसिक, या सर्वांचं मी आजी माजी फौजी कल्याणकारी संघटनेच्या मार्फत खूप खूप स्वागत करतो. मित्र बांधवांनी राबवलेली ही पहिली स्पर्धा असेल. प्रत्येक गावाच्या गावकीच्या माध्यमातून कबड्डीचे सामने राबवले जातात, पण एखाद्या संघटनेमार्फत भव्य दिव्य अशा kabaddi सामन्याचं आयोजन हे या सुधागडच्या भूमीत पहिल्यांदाच होत आहे आणि याचं सगळं श्रेय जात आहे ते आपल्या देशाचे रक्षण करते सर्व आजी माजी फौजी बांधवांचं. आजच्या या kabaddi सामन्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख प्रेरणास्थान ठरलेले आहेत ते आपले सर्व आजी माजी सैनिक आणि या सर्व आजी माजी सैनिकांना मी एक सामान्य प्रेक्षक आणि सुधागडवासीय रायगडवासीय यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. कारण ज्या फौजी बांधव यांना मी विनंती करतो की त्यांनी शेखर ठाकूर साहेब यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. उद्योजक सन्माननीय शेखर ठाकूर साहेब यांचा सन्मान होत आहे आणि निश्चितच त्याचप्रमाणे सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित असा सन्मान होत आहे. धन्यवाद शेखर ठाकूर सर, आपण या ठिकाणी आलात. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ता सन्माननीय मयूर शेलार सर, सन्माननीय मलूर मयूर शेलार यांचा देखील या ठिकाणी सन्मान होत आहे. आले मयूर शेलार सर यांचा सन्मान करत करतील संदेश बारसकर सर. सन्माननीय मयूर शेलार सामाजिक कार्यकर्ता यांचा सन्मान आमचे फौजी बारसकर सर करत आहेत. त्याचप्रमाणे जनमुद्रा वृत्तपत्र रायगड प्रमुख, जनमुद्रा वृत्तपत्र रायगडचे प्रमुख सन्माननीय दत्तात्रय दळवी सर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी कोणाला आमचे फौजी देशमुख सर, संदीप देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी दत्तात्रय दळवी साहेब जनमुद्रा वृत्तपत्र रायगडचे प्रमुख यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आजच्या या kabaddi सामन्याच्या माध्यमातून अनेक मान्यवरांनी या ठिकाणी आवर्जून आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवलेली आहे आणि त्या सर्वांचा सन्मान करणं हे आयोजक या भूमीतून आमचं आद्य कर्तव्य आहे. त्यांनी आमच्या सन्मानाचा स्वीकार केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकरा कार्यकर्ते सन्माननीय
हॅलो चेक. चला दुसरा पुकार असेल आपल्याला धावी स्पोर्ट्स क्लब रोहा.
परिवहन महामंडळाचे निवृत्त एस टी कर्मचारी सन्माननीय ज्ञानेश्वर जाधव साहेब हे या व्यासपीठावर उपस्थित आहेत, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी होत आहे. सन्माननीय अध्यक्ष आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड या संघटनेचे अध्यक्ष वासुदेव चोरगे सर यांच्या हस्ते शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान होतोय. श्री ज्ञानेश्वर जाधव सर यांचा निवृत्त एस टी कर्मचारी.
या सुंदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामागे असंख्य असे हात आहेत. आजी माजी सैनिक, आयोजक मंडळी, स्वयंसेवक, स्पर्धक, प्रेक्षक या सर्व या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी झटणाऱ्या व्यक्तींचा मी या ठिकाणी खूप खूप ऋणी आहे. मित्रांनो, खेळात हार जीत ही अपरिहार्य मानली जाते, तरी खेळलेली प्रत्येक मिनिटं ही विजयाचीच असतात आणि हा विजय साकारण्यासाठी प्रत्येक संघातील खेळाडू कसोशीने या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहे. kabaddi kabaddi हा आपल्या मातीचा आणि आपल्या माणसांचा खेळ आणि मित्रांनो, जेव्हा हाच खेळ जेव्हा हाच kabaddi खेळ सैनिकांच्या प्रेरणेतून खेळला जातो तेव्हा त्याचा प्रत्येक श्वास हा जय हिंद जय हिंद असं म्हणत असतो. आणि फौजींच्या संघटनेने आयोजित केलेल्या या kabaddi चा श्वास नक्कीच आपल्याला जय हिंद हा नारा घुमवताना दिसत आहे. सन्माननीय डॉक्टर सोनकर, सन्माननीय सोनकर साहेब, डॉक्टर सोनकर साहेब,
विजय वाघमारे आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या पाठीमागे या, आपला संघ वाट पाहतो. विजय वाघमारे नवघर संघ.
डॉक्टर सोनकर साहेब यांचा सन्मान जगताप ना जगताप सर करतील. विशाल जगताप आमचे फौजी यांच्या शुभ हस्ते डॉक्टर सोनकर यांचा सन्मान होईल. आमच्या पंचक्रोशीतले फौजी विशाल फौजी म्हणून या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. अशा सर्व फौजी बांधवांचा मी खूप खूप कौतुक करतो आणि खूप खूप ऋणी आहे.
चला या ठिकाणी बल्लाळेश्वर पाली विरुद्ध जय हनुमान आसरे नवघर आपल्याकरिता देखील हा दुसरा पुकार असेल. आपण मैदान क्रमांक एक करिता सज्ज राहायचं आहे, तर दोन करिता तिसरा अंतिम पुकार. आपण मैदानाकडे चला. धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध उल्हास क्रीडा मंडळ आंबोले, आपण मैदान क्रमांक दोन कडे चला.
हॅलो, स्टेजच्या समोर जी पब्लिक आहे त्यांनी खाली बसून घ्या जरा. स्टेजच्या समोर ग्राउंड क्रमांक एक च्या समोर जी पब्लिक आहे मध्ये त्यांनी बसून घ्या खाली.
विजय वाघमारे आपला संघ आपली वाट पाहतो. विजय वाघमारे व्यासपीठाच्या पाठीमागे चला.
आता आपल्या या फौजी चषक सुधार तालुक्यामध्ये प्रथम आयोजित केला आहे. या प्रथम आमच्या चषक स्पर्धेला सात आठ वाजेपर्यंत आम्ही म्हटलो होतो आयला प- संघ येतात की नाही काय नाही, पण आता रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आलेत. रायगड, रोहा, रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, रोहा, सुधागड तिथून क- कर्जत संघ आलेले आहेत आणि अशा स्फूर्त अशा उत्कृष्ट असा प्रतिसाद या प्रेक्षकांनी दिलेला आहे. कारण आमचे प्रेक्षक तालुक्यातून स्पर्धा बघून बघून कंटाळले होते, त्यांना आता पुष्- पुष्कळ ही अशी मेजवानी दिली आहे. आता मी अशा खेळाडूचा सत्कार करतोय की तो खेळाडू तामिळनाडू लीग, तामिळ थलामध्ये यांची लीग चालू होती, त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं होतं. तदनंतर काश्मीर, कठुआ, पठाणकोट इथे काश्मीर लीगमध्ये जो खेळला आणि मिड लाईनचा आघाडीचा खेळाडू आमचा, शरीराने सरपातळ पण मैदानी उतरला का वाघासारखा चिते चपलाई असा हा या ठिकाणी आलेला आमचा मिडलाईन संघाचा वैभव मोरे, याला मी स्टेजवरती बोलतो. वैभव मोरे, आपण स्टेजवरती या आणि आमच्या प्रेक्षकांचा अभिवादन स्वीकारा. वैभव मोरे, कमा अरे वैभव मोरे, बघा खेळाडू कडका शिडशिड आहे, पण याचा खेळ बघितला ना तर तुमची आज युट्यूब याच्यावरती टीव्ही वरती हा पोरगा चमकतोय. अं, पुणे लीग खेळला, तामिळनाडू लीग खेळला, खास याला विमानाने तिकीट त्यांनी पाठवली होती, हा गेला तिथे आणि पठाणकोटला जम्मू काश्मीरच्या काश्मीर संघामध्ये हा खेळला. असा वैभव मोरे याला याचा आमच्या फौजी चषकाचा सत्कार करतोय माननीय हा, आमचे सिनियर पालांडे सर, माझ्या माजी सैनिक यांच्या हस्ते आमच्या वैभवचा सत्कार करतोय. प्रेक्षकांनो, जोरात टाळ्या वाजवा. आमचा वैभव मोरे, शाबास.
चला, सामना संपलेला आहे. धावीर स्पोर्ट्स क्लब रोहा विरुद्ध धावीर.